ठीक आहे ना, खाणं पूर्ण कमी झालं होतं.
हा. ओके.
खाणं कमी होऊन तिला गोचीड, इतके गोचीड ना, अगदी अशी चादर लावल्यासारखी तिच्या अंगाला.
हा. बर.
असं आता बघितलं ना, एक सुद्धा कुठं नाही सापडलं.
हा.
ही गाई आठव्या महिन्यातच विली, म्हणजे घाबरली एक प्रकारे.
बर. बर.
तर हिची परिस्थिती अशी होती की जर तिला तिची ट्रीटमेंट चालू करायला दोन डॉक्टर झटत होते वासरू बाहेर काढताना.
बर. हा. बर.
तर गाय अक्षरशः डॉक्टर शेवट म्हणले गाई जगन म्हणून गॅरंटी नाही. लवकर व्याल्यामुळे तिला त्रास भरपूर, अंगावर ताकद नव्हती राहिली.
हे ना, हे हे सगळं असं
पण त्याच्यापूर्वी बारली चालू केली होती ना? हा.
हा, बारली चालूच होती तेव्हा.
गोचीड गोचिडाने पूर्ण भरलं होतं आणि आता ही स्किन सगळी निघाली आहे.
हा.
आता हे मिल्क
पूर्णपणे.
म्हणजे हा
चार्जरचा इफेक्ट आहे बघा, ही जी स्किन पडती ना, हा हा भाई,
ही ही जी दिसते तुम्हाला, हा, ही जी दिसते तुम्हाला, ही आत्ता ही जी पूर्वी पूर्वी याच्यापेक्षा खराब होती.
हा हा ह्याच्यापेक्षा खूप खराब
हा
अच्छा.
होती, म्हणजे तिला असं हात लावायला सुद्धा घाण वाटायची,
तिला चालता येत नव्हतं
हा.
इतकं घाण होत.
गायला, अशी परिस्थिती झाली.
म्हणजे जी आता मला ताई असं विचारायचं की जी बारली जी चारत होता तुम्ही, ते बारलीने पूर्ण शरीरामध्ये विकनेस पण आला होता.
आणि हम्म विकनेस विकनेस ठीक आहे ना, खाणं पूर्ण कमी झालं होतं.
हा. ओके.
खाणं कमी होऊन तिला गोचीड.
हा.